शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण बघू शकताय सध्या आले पिकामध्ये हा कंदकूज मर रोग जो आहे सध्या शेतकऱ्यांना खूप त्रस्त करतोय, खिसा रिकामा करतोय शेतकऱ्यांचा. तर खास शेतकऱ्यांसाठी आपण एक स्वस्तात औषध आणलेलं आहे जे की तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट देणार आहे आले पिकामध्ये किंवा हळद पिकामध्ये. जसं की आता बघू शकताय बऱ्याच ठिकाणी आले प्लॉटमध्ये असे तुमची जर पंचवीस टक्के तीस टक्के जरीसुद्धा लागवड झा म्हणजे मर रोग लागलेला असेल तरीसुद्धा प्लॉट सुधरू शकतो. तर जे इच्छुक शेतकरी असाल त्यांना गरज आहे, तुम्ही इतर कीटनाशके बुरशीनाशके किती कित्येक आहे मार्केटमध्ये ते सोडून जर कंटाळा असाल किंवा रिझल्ट भेटत नसेल तर तुम्ही एकदा अवश्य आमचं हे प्रोडक्ट वापरून बघा. किंमत फक्त पाचशे रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती लगेच आपले औषध मागवून घ्या. धन्यवाद. आणि चॅनलवरती नवीन असाल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि हे औषध जे आहे तर आले पिकातच नाही तर कोणत्याही पिकामध्ये मर रोग थांबवण्यासाठी एकदम शंभर टक्के याचे रिझल्ट आहेत.